फक्त वयाच्या 25व्या वर्षी बिहारमधील सर्वात तरुण आमदार Maithili Thakur हिचं नाव सध्या देशभरातच नव्हे तर जगभरात गुंजतंय. बिहार विधानसभा निवडणुकीत Maithili Thakur भाजपाच्या तिकिटावर बहुमताने विजयी झाली. या विजयानंतर मैथिली ठाकूरचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. यामध्ये लेकीच्या विजयामुळे भावूक झालेली आई देखील या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. यावेळी मैथिली आनंदाने आपल्या आईचे आनंदाश्रू पुसताना दिसत आहे. तसेच तिचे कुटुंबीय विजय विजय म्हणत आपला आनंद साजरा करत आहे. पण ही Maithili Thakur आहे तरी कोण, तेच आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मैथिली ठाकूरचा जन्म बिहारमधील मधुबनी जिल्ह्यातील बेनीपट्टी गावात एका सर्वसामान्य कुटुंबात झाला. तिचे वडील रमेश ठाकूर हे स्वतः संगीत शिक्षक असल्याने त्यांनी तिला लहानपणापासूनच लोकसंगीत आणि शास्त्रीय संगीताचं प्रशिक्षण दिलं. पुढे तिच्या वडिलांनी दिल्लीत स्थायिक होऊन तिचं पुढील शिक्षण दिल्लीत पूर्ण केलं. मैथिलीला लहानपणापासूनच गायनाची आवड होती आणि याच आवडीला तिनं आपल्या करिअरमध्ये बदलायचं ठरवलं. वयाच्या 10व्या वर्षी तिने जागरण आणि इतर संगीत कार्यक्रमामध्ये गायला सुरुवात केली. पुढे ती 2011मध्ये झी टीव्हीवर प्रसारित होणाऱ्या लिटल चॅम्प्स या गायन स्पर्धामध्ये भाग घेतला. पुढे मैथिली गाणे गात आणि तिचे दोन भाऊ ऋषभ आणि अयाची हे तबला आणि हार्मोनियम वाजवत व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर शेअर करत होती. त्यानंतर तिचे हे व्हिडिओ चाहत्यांच्या पसंतीस उतरले आणि तिला एक वेगळी ओळख मिळाली. पुढे मैथिली रायझिंग स्टार या लोकप्रिय कार्यक्रमात सहभागी झाली. या कार्यक्रमाच्या माध्यमातून तिला खऱ्या अर्थाने वेगळी ओळख मिळाली. तिने ओम नमः शिवाय हे गाणे गायले, ज्यामुळे तिला थेट अंतिम फेरीत प्रवेश मिळाला, पण ती उपविजेती ठरली. फक्त 2 मतांनी पराभूत झाली. या शो नंतर तिची इंटरनेट लोकप्रियता लक्षणीयरित्या वाढली. फेसबुक आणि यूट्यूबवरील व्हिडिओंना प्रचंड यश भेटल्यानंतर ठाकूर आणि तिच्या दोन भावांनी विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कार्यक्रमामध्ये सादरीकरण करण्यास सुरुवात केली. पुढे मैथिलीला भारत सरकारनं अटल मिथिला सन्मानाने सन्मानित करण्यात आलं. 2019 मध्ये निवडणूक आयोगानं मैथिली आणि तिच्या दोन भावांना मधुबनीचे ब्रँड अँबॅसेडर बनवले. त्यानंतर 14 ऑक्टोबर 2025 रोजी मैथिलीने भाजपामध्ये प्रवेश केला. तिला अलीनगर विधानसभा मतदारसंघातून तिकीट भेटलं. याच पहिल्या निवडणुकीत कोणताही राजकीय वारसा नसताना 11,730 मतांनी विजयी झाली आणि बिहार विधानसभेत निवडून येणाऱ्यामध्ये सर्वात तरुण महिला ठरली. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.